नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी वादग्रस्त विधान करून, म्हणजे त्यांच्या दृष्टीने ते वादग्रस्त नव्हतं, त्यांच्या दृष्टीने ते ऐतिहासिक विधान होतं, कारण त्यांच्या दृष्टीने आलमगीर औरंगजेब हा एका प्रकारे देशाचा तारणहार होता, देशाचा ते काय म्हणतात ज्याला भाग्योदय करणार होता. कारण औरंगजेबाच्या काळात देशाची अर्थव्यवस्था कशा प्रकारे भरभराटीस आली होती, जगाच्या GDPच्या काहीतरी 25% हिस्सा हा तेव्हा भारताचा होता. अर्थात त्याच्यात कर्तृत्व भारतीयांचं नव्हतं, तर भारतीयांना लुटणाऱ्या औरंगजेबाचं होतं बहुधा, असं अबू आझमींना म्हणायचं असावं. पण या वक्तव्याचा सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी चुकीचा अर्थ काढला असं अबू आझमींनाच वाटतं, पुन्हा आपल्याला काही वाटत नाही. आणि त्यांनी सभागृहाचं कामकाज गोंधळ घालून त्याच्यामध्ये बाधा आणली. नुसतं एवढंच नाही, म्हणजे नुसतं अबू आझमींचा निषेध केला नाही, तर काल अबू आझमींना अधिवेशन काळासाठी निलंबित करण्यात आलं. याच्यामुळे सगळ्यात जास्त दुःख जर कोणाला झालं असेल तर ते आदित्य ठाकरेंना झालं, कारण सरकारनी स्वकर्तृत्वानी विरोधकांना एक संधी दिली होती सत्ताधारी पक्षाला खाली ओढण्यासाठी, भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात बेबनाव निर्माण करण्यासाठी, शिंदे आणि अजितदादा यांच्यामध्ये बेबनाव तयार करण्यासाठी. आणि ही संधी अबू आझमी यांनी हिरावून घेतली असं त्यांना वाटतं. आणि त्यामुळे त्यांनी विधान केलं की अबू आझमी हे भाजपाची बी टीम आहेत. जेव्हा जेव्हा सरकार अडचणीत येतं तेव्हा सरकार अबू आझमींना छू करतं, म्हणून अबू आझमी काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करतात आणि त्याच्यातनं जी विरोधकांची एकी आहे ती एकी भंग पावते आणि त्याच्यामुळे सत्ताधारी पक्षाचं फावतं, असा त्यांचा आरोप होता. कारण त्यांच्या मते या अधिवेशन काळात धनंजय मुंडेंचा राजीनामा तो झालेला आहे, पण त्याचबरोबर राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे यांचा देखील राजीनामा घेता आला. शक्य झालं तर देवेंद्र फडणवीसांनी पण नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला तर मग आपलं सगळं कामच झालं. म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार येण्याचे मार्ग मोकळा होईल अशा कदाचित भ्रामक समजुतींमध्ये ते असावे. पण हे स्वप्न भ्रामकच स्वप्न होतं ते, पण हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. याचं कारण म्हणजे अबू आझमींनी हे वक्तव्य केलं आणि त्याचा फायदा घेत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर पहिले घोषणाबाजी केली, मग सभागृहामध्ये याच्यावर चर्चा झाली. त्याच्यामध्ये सुधीर मुनगंटीवारांनी काल आवेशपूर्ण भाषण केलं. देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेमध्ये जोरदार भाषण करत महाराष्ट्रात जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल, जो कोणी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल त्याला महाराष्ट्र कधी सन्मान देणार नाही, त्याला महाराष्ट्र कधी उभा करणार नाही.
अशा प्रकारचं भाषण करताना त्यांनी त्याच्यामध्ये थेट मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना देखील त्याच्यामध्ये ओढलं. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी अबू आझमींवर टीका करतानाच कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांना मोठा करणारा औरंगजेब होता असं विधान करणारे आव्हाड आणि छत्रपती शिवाजी महाराजांना लुटारू म्हणणारे पंडित जवाहरलाल नेहरू, डिस्कवरी ऑफ इंडिया यांच्या पुस्तकामध्ये काँग्रेसवाल्यांचं म्हणणं असतं नेहरूंनी नंतर त्याच्यात दुरुस्ती केली. शेवटी बहुतेक नेहरूंनी पण ते कॉपी पेस्ट मारल्यामुळे जे इंग्रजांनी लिहिलं तेच इंग्रजांचा दृष्टिकोन नेहरूंनी त्याच्यात थोडासा आपला दृष्टिकोन मिसळून लिहिला असल्यामुळे कदाचित त्यांना ते लक्षात आलं नसावं. म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांकडे इंग्रजांच्या दृष्टीने बघितलं, भारतीयांच्या दृष्टीनं बघू शकले नव्हते. पण याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या भाषणामुळे काँग्रेस आणि उबाठा सेनेची पंचायत झाली. ते पंडित नेहरूंवर थेट आरोप केल्यामुळे त्याच्याबद्दल कसं बोलावं आणि अबू आझमींवर एका मर्यादेच्या बाहेर टीका केली तर ज्या उद्देशासाठी अबू आझमींनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं, कारण त्यांना सगळी हिरवी मतपेढी आपल्याला अधिक मजबूत करायची होती आणि ती जर समाजवादी पार्टीने आपल्याजवळ ओढली तर मग आगामी महापालिकेच्या निवडणुकांमध्ये उबाठा सेना आणि काँग्रेसची पंचायत झाली असती, कारण याच सगळ्या हिरव्या मतांवर त्यांचं मुंबई महानगरपालिका जिंकण्याचं स्वप्न अवलंबून आहे. आणि त्यामुळे अबू आझमींवर टीका करावी तरी पंचायत, नाही करावी तरी पंचायत. त्यामुळे टीका केली पण ती टीका करता करता अबू आझमी हे भाजपची बी टीम असल्याचं त्यांनी नमूद केलं. आता याच्यामध्ये गंमत बघा, हेच अबू आझमी काही महिन्यापूर्वी मातोश्रीवर जाऊन रशीद शेख आणि रईस शेख आणि अबू आझमी दोघं जण मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांच्या फोटो खाली ते त्यांच्या बाजूला उभे राहून अयोध्येचे नवीन खासदार, लोकसभेचे खासदार ज्यांनी बृजभूषण शरण सिंग यांचा जो एकेकाळचा मतदारसंघ होता या भागात, म्हणजे अवध सगळा भाग आहे, त्या भागात लोकसभा निवडणुकीत समाजवादी पार्टीने चांगली कामगिरी केली आणि ज्या अयोध्येत भव्य श्रीराम मंदिर बांधलं तिथे भाजपचा पराभव झाला आणि तिथे समाजवादी पक्षाच्या चा विजय झाला. त्या खासदारांना घेऊन ते मातोश्रीवर आले होते आणि तिथे बाळासाहेबांच्या फोटोसोबत त्यांनी फोटो काढला. ज्या अबू आझमींनी वंदे मातरम म्हणण्यास नकार दिला होता, ज्या अबू आझमींनी वेळोवेळी, म्हणजे काय पहिल्यांदा केलेलं नाही, वेळोवेळी औरंगजेबाचं गुणगान केलेलं आहे, वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, त्याच अबू आझमींना मातोश्रीवर प्रवेश देण्यात आला होता. अर्थात उद्धव ठाकरे म्हणू शकतील की माझ्या वडिलांनी जावेद मियांदादला प्रवेश दिला होता तर मी अबू आझमींना का देऊ नये? जावेद मियांदाद तर पाकिस्तानी होता, हा तर अबू तर भारतीय आहे, समाजवादी पक्षाचा आहे.
पण अधिवेशन काळामध्ये हे सगळं झाल्यामुळे पंचायत झाली. त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी असं सांगायचा प्रयत्न केला की अबू आझमी आणि भाजप खरं एकाच टीमचा भाग आहेत, म्हणजे भाजपाचे बी टीम म्हणून अबू आझमी काम करतात. भाजपाला अडचणीत आणायचा प्रयत्न विरोधकांनी केला की त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न अबू आझमी करतात आणि त्यामुळे धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे एवढे सगळे मुद्दे हाताशी असताना अबू आझमींच्या वक्तव्यामुळे सत्ताधाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा मुद्दा घेऊन अधिवेशन कॅप्चर, हायजॅक करण्याची संधी मिळाली. अर्थात अबू आझमी काही असल्या गोष्टी ऐकून घेतील असं नाही आणि अबू आझमींनीही आदित्य ठाकरेंना तिथल्या तिथे खरी खोटी सुनावली. अबू आझमी म्हणाले की मी जर भाजपाची बी टीम असेल तर आदित्य ठाकरे आपल्या पक्षासह लवकरच भाजपाच्या ए टीमचा हिस्सा होऊ शकतात, याची त्यांनी जाणीव ठेवावी. मांजर डोळे मिटून दूध पित असतं. मांजराला वाटतं आपण कोणाला, आपल्याला कोणी बघत नाही आहे, पण प्रत्यक्षात सगळं जग त्या मांजराकडे बघत असतं आणि त्यामुळे मांजर काय करतंय हे जगाला माहिती असतं. त्यामुळे जेव्हा उबाठा सेनेचे नेते आरोप करतात तेव्हा त्यांना असं वाटतं की आपण काल काय केलं, परवा काय केलं हे लोकांना माहिती नाही, किंवा आज हे बोलताना दुसरीकडे आपण काय करतोय हे लोकांना माहिती नाही आहे, पण सगळ्या लोकांचं त्यांच्यावर लक्ष असतं. एकनाथ शिंदेना खिजवण्यासाठी आदित्य ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटतात काहीतरी BDD चाळींचं वगैरे निमित्त करून, आणि माध्यमांमध्ये अशी बातमी सोडतात की आदित्य ठाकरेंची तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीसांची भेट, म्हणजे जणू काही उबाठा सेना महायुतीत सहभागी होणार आहे किंवा एकनाथ शिंदेंनी जर महायुतीचा पाठिंबा वगैरे काढून घेतला तर उबाठा सेना त्याला टेकू देणार आहे. किती मोठा टेकू असणार आहे काय माहिती नाही, पण अशा प्रकारची पतंगबाजी करण्यासाठी या अशा भेटी आयोजित केल्या जातात. मग मिलिंद नार्वेकर मध्येच काहीतरी ट्विट करतात, मग माध्यमं त्या ट्विटचा अर्थ काढतात. पण याच्यातनं त्यांना असं वाटत असावं की अशा प्रकारच्या गोष्टी केल्या तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनात एक संशय निर्माण होईल भाजपाबद्दल, महायुतीबद्दल, आणि त्याच्यातनं महायुतीतली फाटाफूट आहे ती अधिक वाढेल. पण जेव्हा अशा गोष्टी केल्या जातात तेव्हा त्याच्याकडेही इतर आमदारांचं आणि सगळ्या देशाचं, सगळ्या राज्याचं लक्ष असतं. आणि तेव्हा अबू आझमी यांनी आदित्य ठाकरे यांना जाणीव करून दिली की जर मी औरंगजेबाबद्दल वक्तव्य करणं हा जर भाजपाच्या बी टीमचा भाग असेल, तर तुम्ही जे भाजपाशी चुंबाचुंबी करण्याचे वेळोवेळी प्रयत्न करताय, कारण आता जाणीव झालेली आहे की काँग्रेसचं काही खरं नाही, काँग्रेसचं खरं नाही, कारण आता कर्नाटकमध्ये DK Shivakumar हे काहीतरी वेगळ्या प्रकारे वागायला लागलेत, केरळमध्ये शशी थरूर आपले रंग दाखवायला लागलेत आणि असंच जर चालू राहिलं तर काँग्रेस पुढच्या 2 वर्षात आणखीन किती नेते काँग्रेसला सोडून जातील. काल चर्चा होती विजय वडेट्टीवारांच्याबद्दल, अर्थात त्यांनी त्याचा स्पष्ट शब्दात इन्कार केला की मी काय काँग्रेस सोडून कुठेही जात नाही आहे. पण काँग्रेसमध्येच कोणाचे पाय काँग्रेसमध्ये राहतील आणि कोणाचे सोडून जातील याची शाश्वती नाही आहे. शरद पवारांचं काही सांगता येत नाही, ते तर कायम बी टीममध्येच असतात, त्यामुळे ते कुठल्या टीममध्ये कधी खेळतील काही कोणाला सांगता येत नाही. आणि कुठल्याही टीममध्ये खेळले तरी त्यांचे जे सगळे माध्यमातले समर्थक आहेत ते त्यांना खेळी वस्तादाचा डाव वगैरे अशा प्रकारे त्याचं कौतुक करतील. मग आता राहिलो आपण, आपलं अख्खं आयुष्य राजकीय करिअर आपल्या पुढे आहे आणि ते करण्यासाठी आत्ता तरी म्हणजे भाजपासारखा सोडून पर्याय दिसत नाही. भाजपा आपल्याला फार धूप घालत नाही आहे ही गोष्टही माहिती आहे. आणि त्यामुळे जेव्हा अबू आझमींवर आरोप करायचे असतात तेव्हा आपण जे माध्यमात करतोय, जे काही डोळे मारतोय, इशारे करतोय, त्याचा अर्थ बाकीचे काय घेतात ते देखील बघणं आवश्यक आहे. जर उबाठा सेनेच्या नेत्यांकडनं वेळोवेळी वक्तव्य केली जात असतील की देवेंद्र फडणवीस जर राज्यातली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुधारत असतील तर त्याचं स्वागत करायला पाहिजे. अगदी उद्धव ठाकरेंनी पण, संजय राऊत असतील, मिलिंद नार्वेकर असतील, सगळ्यांकडनं अशी वक्तव्य केली जाते. मग ती सरकारला मदत करणारी नाही आहेत का? या साध्या सोप्या सरळ प्रश्नाचं उत्तर कदाचित अबू आझमींना अपेक्षित असावं, पण ते उत्तर उबाठा सेना देऊ शकत नाही, कारण तळ्यात आणि मळ्यात दोन्हीकडे त्यांची पावलं आहेत, त्यांचे पाय आहेत. पण याच्यामुळे ज्या उद्देशाने हे सगळं घडवून आणलं, ज्या उद्देशाने अबू आझमींना लक्ष केलं गेलं की आपले मतदारही आपल्याबरोबर राहतील, पण अबू आझमी कसे भाजपाच्या सोबत आहेत असं दाखवून तेही आणखीन काही त्यातले मतदार आपल्यासोबत येऊ शकतील, तो उद्देश मात्र पाण्यात गेलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा MH 48.